नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज व्हेज मिनी थाळी करणार आहे. मंडळी, अचानक पाहुणे घरी आले तर त्यांच्यासाठी असा साधा सोपा बेत करू शकतो किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर पाऊण तासात ही थाळी करू शकतो. अगदी पूर्वतयारी करायची गरज नाही. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला पुऱ्यांसाठी पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ छान चाळून घेतलेले आहे. त्यातला कोंडा असेल तो बाजूला काढून घेतलेला आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असा गोळा मळून घेते. पुऱ्यांसाठी आपल्याला सैलसर पीठ मळायचं नाही. घट्टसर पीठ असेल तर पुरी आपल्याला व्यवस्थित लाटता येते आणि सैलसर जर पीठ असेल तर पुरी लाटताही व्यवस्थित येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या तेलामध्ये फुगत नाही किंवा तेल जास्त ते पितात. हे पहा, असा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता थोडंसं मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे, ते मी पिठाच्या गोळ्याला लावून घेते आणि थोडासा गोळा मळून घेते. इथे मी गोळा एका वाटीमध्ये ट्रान्सफर केलेला आहे आणि त्यावर झाकण ठेवते आणि वाटी बाजूला ठेवते. पुढची तयारी करेपर्यंत पीठ चांगलं मुरलं जाईल तोपर्यंत पुढची तयारी करून घेते. इथे मी 2 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. या जागी तुम्ही बासमती किंवा इंद्रायणी तांदूळही घेऊ शकता, पण आम्ही कोलम तांदळाचाच भात खातो म्हणून मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी छान निवडून घेतलेला आहे. आता 2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेते. इथे मी हिरवं वाटण करून घेणार आहे, कारण मी मसाले भात करत आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. 1 इंच अद्रक तेही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. इथे मी 5 हिरव्या मिरच्या घालून घेते, त्या मी डिवाईड करून घेतलेल्या आहे. एक दालचिनीचा तुकडा मी घालून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेते, अर्धा चमचा जिरं घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून छान बारीक पेस्ट करून घेणार आहे. भरसट अजिबात वाटण ठेवायचं नाही. हे पहा, असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी कुकरमध्ये मसाले भात करणार आहे. त्यासाठी मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली म्हणून लगेचच 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेतले आणि 2 पातळ कापून घेतलेले कांदे घालून घेतले. कांदे मी मीडियम साईजचेच घेतले होते. छान कांदा सोनेरी रंगावर आलेला आहे. आता 2 पाने तेजपत्त्याची घालून घेते. थोडंसं हिंग घालून घेते, त्यामुळे मसाले भाताला वास छान येतो. आता वाटण घालून घेते आणि छान तेलामध्ये परतवून घेते. वाटण जेवढं आपण तेलामध्ये परतून घेतो तेवढाच मसाले भात छान होतो. इथे मी एक टोमॅटो पातळ कापून घेतला, तोही मी घालून घेतलेला आहे. आता वाटणासोबत टोमॅटोही छान मी तेलामध्ये परतून घेणार आहे, त्यामुळे टोमॅटो छान नरम होईल. आता काही सुके मसाले घालून घेते. थोडीशी हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेते. मिरची पावडर मी घालणार नाही, कारण आपण मिरच्या घालून घेतलेल्या आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा लाल तिखट घालू शकता. आता सर्व साहित्य मी चांगलं परतून घेतलेलं आहे. थोडासा फ्रेश वाटाणा घालून घेतला आणि एक बटाटा साली काढून घेतलेला तोही मी घालून घेतलेला आहे. आता सर्व साहित्य पुन्हा एकदा चांगलं तेलामध्ये परतून घेते. हे पहा, सर्व साहित्य मी छान परतून घेतलेलं आहे. आता गॅसची आच लो करते आणि कुकरवर फक्त झाकण ठेवणार आहे आणि 2 मिनिट वाफ काढून घेणार आहे. असं केल्याने मसाल्याला चांगली वाफ बसते. हे पहा, इथे 2 मिनिट झालेले आहे आणि कुकरवरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मसाला मी एकत्र करून घेते आणि 2 मिनिट चांगलं परतून घेते. इथे मी गरजेनुसार म्हणजे 2 वाटी कोलम तांदळासाठी एक तांब्याला थोडंसं कमी एवढं पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता सर्व मसाला पाण्यामध्ये एकत्र करून घेते. आता कच्चे शेंगदाणे थोडेसे मी घालून घेते आणि चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि कुकरवर झाकण ठेवून पाण्याला उकळी काढून घेते. पाण्याला उकळी आली की मसाला चांगला शिजला जाईल. हे पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता 1 चमचा साजूक तूप घालून घेते आणि आपण धुवून घेतलेले तांदूळ ते मी पाण्यामध्ये सोडून घेते. तांदूळ कुकरमध्ये घातल्यानंतर चमच्याने एकदा ढवळून घ्यायचा म्हणजे तांदूळ पाण्यामध्ये एकत्र होईल. आता कुकरला झाकण लावते आणि गॅसची आच लो करते. भात होईपर्यंत आमरस करून घेते. इथे मी 2 आंबे छान रसरशीत घेतलेले आहे, छान पिकलेले आहे. तुम्हाला दिसेलच. हे पहा, किती छान आतून आंबा एकदम गोडसर आणि पिकलेला आहे. आंब्याची एक काप मी काढून घेतलेली आहे. त्याला मी उभ्या आणि आडव्या रेषा करून घेणार आहे. असं केल्याने आंब्याचा गर व्यवस्थित निघतो. हे पहा, किती छान आंब्याचा गर दिसत आहे. व्यवस्थित फोड्या त्याच्या बाहेर पडलेल्या आहे. आता सर्व फोड्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. उन्हाळा चालू झाला की बाजारामध्ये आंबे दिसतात आणि आंबे बघून आपसुकच मनामध्ये येतं की आमरस करून खावा आणि आमरस केल्याशिवाय उन्हाळा पूर्ण होत नाही. बहुधा आमरस आपण केला की तो काळा पडतो. आमरस काळा पडू नये ह्यासाठी मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे, त्या मी पुढे सांगते. हे पहा, इथे मी आंब्याच्या बाट्याला थोडाफार जो गर होता तोही मी काढून घेतलेला आहे आणि छान असा हाताने पिळून घेते, कारण बाट्यालाही भरपूर रस असतो. इथे माझ्या दोन्ही आंब्याचे फोडी काढून झालेल्या आहे. थोडीशी वेलची पूड घालून घेते आणि 1 वाटी साखर घालून घेते. तुम्हाला किती गोड आवडतो त्यानुसार तुम्ही साखर घालून घेऊ शकता. इथे मी बर्फाचे काही खडे घातलेले आहे. बर्फ घातल्यामुळे आंब्याचा रस काळा पडत नाही. इथे मी मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून घेतलेलं आहे. आता मिक्सरला 1 ते 2 वेळा फिरवून घेते. त्याच्या फक्त गाठी मोडून घ्यायच्या आहे. छान असा स्मूथ पल्प तयार झाला पाहिजे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल किती छान स्मूथ पल्प तयार झालेला आहे आणि आंब्याचा पल्पचा रंग तुम्हाला दिसत असेल हाही तसा टिकून आहे, कारण आपण त्यामध्ये बर्फाचे खडे घातले होते. बर्फाचे खडे घातल्यामुळे आमरसाचा रंग हाय तसा टिकून राहतो. आमरस बघा किती दाटसर आहे, एवढा दाटसर नको आहे.
थोडासा मी पातळ करून घेणार आहे. 2 चमचे फ्रेश क्रीम घालून घेते आणि अर्धा ग्लास दूध घालून घेते. जर आमरस तुम्ही लगेचच खाणार असाल तरच तुम्ही दूध एकत्र करून घ्या, नाहीतर जेवणाच्या वेळी तुम्ही आमरसामध्ये दूध घालून एकत्र करून घेऊ शकता. आता पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. इथे आपला आमरस तयार झालेला आहे. आता मी एका बाउलमध्ये आमरस काढून घेते. वरून 1 चमचा फ्रेश क्रीम घालून घेते. आमरसामध्ये फ्रेश क्रीम घातल्यामुळे आमरस खाताना छान क्रीमी लागतो. इथे आपला आमरस तयार झाला आहे, तो मी फ्रीजमध्ये ठेवते. इथे आपला भातही छान तयार झालेला आहे. कुकर गार झाला म्हणून मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता भात एकदा चमच्याने हलवून घेते आणि तुम्हाला शिजला का नाही ते दाखवते. हे पहा, भात छान शिजलेला आहे आणि चांगला मोकळा फडफडीत झालेला आहे. इथे आपला मसाले भात तयार झालेला आहे. आता पुऱ्या करून घेते. इथे मी पिठाचा उंडा काढून घेतलेला आहे. त्याचे मी छोटे छोटे गोळे काढून घेते. तुम्हाला पुरी किती मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही गोळे काढून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजची पुरी करून घेणार आहे. थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. आता छान पुरी लाटून घेते. पुऱ्या लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुऱ्या लाटताना जास्त पातळ लाटायच्या नाही. तसं केल्यामुळे पुऱ्या तेलामध्ये फुगत नाही आणि कडक होतात. म्हणून आपल्याला पुरी लाटताना मीडियम साईजची लाटून घ्यायची आहे. जास्त जाडसरही लाटून घ्यायची नाही. जाडसर लाटल्यामुळे पुऱ्या तेल पितात आणि व्यवस्थित आतून तळल्या जात नाही, त्यामुळे पुऱ्या लुसलुशीत होतात. इथे माझ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे. आता तळून घेते. पुऱ्या तळताना तेल चांगलं मीडियम आचेवर गरम करून घ्यायचं, जास्त कडक ठेवायचं नाही, त्यामुळे पुऱ्या लवकर करपू शकतात. तेल मीडियम आचेवर गरम करायचं आणि गॅसची आच लो केली तरीसुद्धा चालेल, कारण गरम तेल असल्यामुळे छान तळल्या जातात. पुऱ्या तेलामध्ये सोडल्यानंतर पुऱ्यांना सारखं झाऱ्याने हलवत बसायचं नाही. तेल चांगलं गरम असेल तर पुऱ्या चांगल्या टम्म फुगतात आणि चांगल्या आतून तळल्या जातात. हे पहा, इथे पुऱ्या किती छान तळलेल्या आहे आणि रंगही बघा किती सुरेख आलेला आहे. इथे मी पुऱ्या तेलाबाहेर काढलेल्या आहे आणि एका चाळणीमध्ये ठेवलेल्या आहे. चाळणीमध्ये ठेवल्यामुळे एक्स्ट्रा जे तेल असेल ते रिलीज होतं. हे पहा, आता मी पुऱ्यांची दुसरी बॅच तेलामध्ये घालून घेतलेली आहे. पुऱ्यांची दुसरी बॅच तेलामध्ये घालण्या अगोदर गॅसची आच मीडियम करायची, त्यामुळे तेल पुन्हा गरम होतं आणि आपल्या पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातात आणि व्यवस्थित त्या टम्म फुगल्या जातात. हे पहा, पुऱ्यांची दुसरीही बॅच माझी चांगली तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे. इथे मी 2 पापड घेतलेले आहे, तेही मी छान तेलामध्ये तळून घेते. गॅस मी बंद केलेला आहे, कारण आताच आपण पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. पुऱ्या तळताना तेल भरपूर गरम होतं, त्यामुळे पापड लवकर करपू शकतो किंवा लाल पडू शकतो. हे पहा, पुऱ्या किती छान टम्म फुगलेल्या आहे.
आता गरमागरम मिनी थाळी आणि त्याचसोबत थंडगार आमरस सर्व करते. मंडळी, ज्यावेळेस मिनी थाळी माझी तयार झाली त्यावेळेस माझा स्वतःवरच विश्वास बसत नव्हता की एवढी पटपट मी कशी काय तयार केली. अक्षरशः मला अर्धा ते पाऊण तास फक्त लागलेला आहे मिनी थाळी तयार करण्यासाठी. मंडळी, आजची मिनी थाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू.